अठ्ठेचाळीस लाख विद्यार्थ्यांना गणवेश द्यायचं आहे, अजून हे सरकार गणवेश देऊ शकलं नाही. खरं तर एक जूनला गणवेश द्यायला पाहिजे होतं, अजून साधा कपडासुद्धा मविमाकडे पोहोचलेला नाही. अशा प्रकारची आताच्या घडीला स्थिती आहे. त्यामुळे हे सरकार सर्वसामान्य विद्यार्थ्याला न्याय देणारं नाही आहे. आधीची जी स्थिती होती चांगल्या पद्धतीनं गणवेश मिळायचे, जून महिन्यातच मिळायचे. आता कॉन्ट्रॅक्टर पोचण्यासाठी सरकारने अशा पद्धतीनं विद्यार्थ्यावर अन्याय केलेला आहे.
शेवट तुम्ही सिल्लोड लढणार अशी चर्चा आहे कार्यकर्ते,
नाही नाही मी कुठं शिवसेना लढणार आहे ना,
अं, काल
म्हणजे तुमचंही नाव असल्याची चर्चा आहे.
आता ते पक्षप्रमुख ठरवत असतात, नाव का मी ठरवत असतो का कोण लढवायचं, पक्षप्रमुख ठरवत असतात.
काल जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली, त्यामध्ये आपण तर पुन्हा येईल म्हणाले, याकडे कसं बघता?
कोण येईल पुन्हा?
अब्दुल
आपलं सरकार
पुन्हा येईल म्हणजे काय?
म्हणजे पुन्हा एक मिटिंग घेण्यासाठी जिल्हा नियोजन समिती.
हो ना, त्यांची पहिली आणि शेवटची बैठक होती.
वैफल्यग्रस्त झालेले आहे आणि त्यामुळे ते नैराश्यातून असं बोलतो, कसं पाहताय?
ज्यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची घोषणा केली होती लोकसभेच्या निकालानंतर, याच्यापेक्षा वैफल्य कोणतं असू शकतं? आणि त्यांना उद्धवजींना बोललं म्हणजे वैफल्यग्रस्त हेच झालेले हे स्पष्ट होतं या Maharashtra त.
अं, काल शिवसंकल्प मेळावा झाला पुण्यामध्ये आणि त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी अहमद शाह अब्दाली असं अमित शहांना
बरोबर आहे, अहमद शाह अब्दालीच आहे, कारण अहमद शाह अब्दाली एक आक्रमक होता, मोठं त्याच्याकडं सैन्य होतं, सत्ता होती, तरी त्याला आणखी सत्ता पाहिजे, आणखी पैसा पाहिजे, आणखी वेगवेगळं राज्य पाहिजे, अशी त्याची एक त्याचं मोठं पोट होतं. तसंच अमित शहाचं आहे, सगळं असून अनेक राज्य हाती असून अनेक सत्ता असून हा पक्ष फोड, तो पक्ष फोड, याला हे कर, त्याला ते कर, याला ईडी लाव, त्याला सीबीआय लाव, म्हणून हे अहमद शाह अब्दालीचेच वैचारिक वारसदार आहे. चूक काय बोलले उद्धवजी?
अनिल देशमुख हे पीएच्या माध्यमातून पैसे घेत होते असा आरोप जो आहे तो
असं कोणी आरोप करत असतं पीआयच्या माध्यमातून पैसे घेतात, त्यावेळेस काय झोपला होता तो?
शेवटचा एक प्रश्न.